दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर पत्रव्यवहार करून त्यांचा वेळ मागून घेतलाय. गजानन काळे यांच्यासह मनसे कार्यकर्त्यांनी वाशी येथील पोस्ट ऑफिसमधून शेकडो पत्र उद्धव ठाकरे यांना पाठवली आहेत. या पत्रात कधीही भूमिका न बदलल्याबद्दल आपला दुधाने अभिषेक करण्यासाठी मनसेतर्फे वेळ मागण्यात आला असून निवडणुकीच्या व्यस्त कामात वेळ न दिल्यास आपल्या फोटोला दुधाने अभिषेक घालणार असल्याचा इशारा गजानन काळे यांनी उद्धव ठाकरे यांना दिलाय.
आणि मी या महाराष्ट्राचे शिल्लक सेनेचे प्रमुख आदरणीय आमदार उद्धवजी ठाकरे यांना उद्देशून एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आज सकाळीच एक पत्र ट्विटरवर टाकलं होतं. त्या पत्राचा मजकूर असा होता की आपल्या संपूर्ण राजकीय आयुष्यात कधी भूमिका न बदललेले आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा दुधाने अभिषेक करण्यासाठी वेळ मिळावा या विषयाचं, या आशयाचं पत्र आज आम्ही ट्विटरवर टाकलं. जेव्हापासून उद्धवजी ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची धुरा सांभाळली, अर्थात आता तो पक्ष उबाठा या नावाने ओळखला जातो, तेव्हापासून त्यांच्या राजकीय भूमिकेत कधीही बदल झालेला नाही हे उभ्या अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. हा भाग वेगळा की अनेकदा त्यांनी मंत्रिपद, सत्ता आणि मुख्यमंत्रीपदासाठी कधी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली आणि कधी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडली. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्रीपदासाठी चक्क ज्या आदरणीय बाळासाहेबांनी काँग्रेसचा विरोध म्हणून शिवसेनेची स्थापना केली ते वाक्यसुद्धा बाजूला ठेवून मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी युती करून या महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. हा भाग वेगळा की श्री उद्धवजी ठाकरे हे म्हणत होते की मी एका सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल, पण आम्ही विसरलो, माफ करा, की आपण स्वतःही एक सर्वसामान्य शिवसैनिक आहात. त्यामुळे असा एक सच्चा, प्रामाणिक, तत्वनिष्ठ, कधी राजकीय भूमिका न बदलणारा, कुठल्याही स्वार्थी मतलबी राजकारण न करणारे असे श्री उद्धवजी ठाकरे यांचा एक कृतज्ञता म्हणून आणि महाराष्ट्रावर त्यांचं ऋण आहे हे लक्षात घेऊन महाराष्ट्राच्या वतीने आम्हाला आपला दुधाने अभिषेक करायचा आहे, यासाठी आपली वेळ मिळावी म्हणून आज उद्धवजी ठाकरे यांना मनसे नवी मुंबईकडून प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही पत्र पाठवलेलं आहे. त्यांनी लवकरच वेळ दिली तर आम्ही त्यांचा दुधाने अभिषेक करू. ज्या पद्धतीने अनिल कपूर यांचा नायक सिनेमामध्ये लोक दुधाने अभिषेक करतात, त्याच पद्धतीचा अभिषेक करायची इच्छा समस्त महाराष्ट्राच्या वतीने आमची आहे. थोडक्यात एक टीपसुद्धा दिलेली आहे, त्यांच्या निवडणुकांच्या व्यस्त शेड्यूलमुळे जर त्यांना वेळ मिळाला नाही पुढच्या काही दिवसात, तर आम्ही पुढच्या काही दिवसात त्यांच्या फोटोला दुधाने अभिषेक करू आणि या महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं ऋण नक्की फेडू.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.